फेका फेका फेका.
ते झाडाखाली कळशा रंगोल्या कारी ते.
गाईस, आता आम्ही गाण्याचे भेंड्या खेळतो. वासुदेवाची स्वारी.
माझं नाव वासुदेव, हिचं नाव कमला.
एकातून एक केला राहिला शून्य, दयानंद रावांचे नाव घ्या. आमचं कपल बघा. यो यो एकदम जवान कपल आहे. यो यो ओल्ड कपल, ओल्ड. मामाने थंडा कोणलाच नाही दिला, एकटं एकटंच पिता. काय बोलता?
हाय.
या का असतं हाय?
बोला, काय बोलू?
बोला, डायलॉग बोला.
अभी ताजा हो गए सब.
अभी डायलॉग बोलो. बाबी बाबी.
गोव्याची हिरोईन, गोव्याची हिरोईन चुकून कर. गाईज, आता आम्ही आलो मंदिरात. कुठला मंदिर आम्हाला माहित नाही आहे. आता तिथे गेल्या बघता बाबांनी आणले आमचे. आले, पोचल्यावर भेटू.
पोळ्यांची बाजू.
बाय.
भरपूर अशा प्रकारे गर्दी दिसत आहे आम्हाला मंदिरात. आमचे उघडे बाबा बघून घ्या. मंदिरात आतमध्ये जाण्यासाठी जेंट्सला शर्ट काढून जायला लागतंय. बघा उघडे बाबा. गाईस तर पंधरा मिनिटात आमचं दर्शन झालेलं आहे. एवढ्या लाईनी असून आम्हाला वाटलं नव्हतं एवढ्या लवकर दर्शन होईल. मस्त वाटलं आम्हाला. मंदिर
आम्हाला नवीन शब्द शिकायला भेटला. फेका फेका फेका.
<laughs> ती मंदिरात काय बोलत आम्हाला काही समजत नव्हता. मस्त वाटलंय. अजून जेवलो नाही, आता जेवायला जातो. जेवायला गेल्यावर भेटूया. कशा कशी जेवायला?
आली आहे, माहिती नाही तुला.
सगळी जेवायला बसलेत. पप्पा इथे वेगळा बसले. बाबाचा उपास आहे. बाबा कसला उपास आहे तुझा?
शनिवार.
शनिवार उपास करतोस?
हा.
आई जेवतोय बघ. आणि मामाच्या जेवताना. काय याला फुटेज पाहिजे. हे बघ याला फुटेज पाहिजे. फुटेज खायला आले बऱ्या. गाई ज्याला याची गर्लफ्रेंडची जाम आठवण येते बिचाऱ्याला. एकटा एकटा पडले मग कसं रडत. हे बघा सगळी चहा पिताना यांच्या अवतारा बघा आता तुम्ही. भाऊजी अरे ए हमारी कायरा है. हाँ ये मेरी बेटू है. बाबू शेठ. आई झोपुरली ग. आई झोपुरली. बाबा
अरे जेवलो नाही त्याचा विचार नाही करेल तेव्हा काही बोललाच नाही.
तुला भाजी चालली नाही म्हणून तू जेवलाच नाही. तुझा उपास बिपास काही नाही.
हा.
बाबा आमचा खोटा बोलतो.
हो, जेवायला जाईल ना, काय नाही.
बाबाला भाजी जाई नाही. उद्या बघ कसं खाशील. खालच्या आई सगळं खालच्या आई तू का टेन्शन मध्ये बसतोस? झोपाले. हे भाऊजी, कृपालताई, भैया, ए भैया, भैया जी की जय.
खालचा बाबा.
गाईज, आता आम्ही गाण्याचे भेंड्या खेळतो, ई ए टीम आणि ई बी टीम. थांबा, आता मी सा रे ग म प बोलता. सा रे ग म प ध नि सा. सहा वर्ष गाणी बोला.
सावन का महिना
सा
आता आपण आराधना आहे.
बोला बोला.
बोलता बोलता का नाही?
पार में तेरे
पीछे पीछे आ गई.
आ गई मैं तेरे पीछे पीछे आ गई.
ई, इमली का बूटा बेरी का पेड़, इमली खट्टी मीठे बेर, इस जंगल में हम दो शेर, आजा जल्दी हो गई देर.
दाबून
र
र र र र बोला.
रसिका चला.
नाद डम डम बेन बाजा वाजत, तुम कशा रवी नाचत.
बाजा वाजते करवी नाचते.
टा ना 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 ना.
ना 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 ना.
नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे, करना था इनकार मगर एक बार तुम्ही से कर बैठे, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
से कर बैठे आता
बोला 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 लवकर.
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, या नया नहाना चाहिए.
ये
मोहब्बत है ये उनका है काम. म म म म
राखण करते मी रावाजी रावाजी, हात नका लावू
हे बा, असं कडवा पुरा आला पाहिजे लाग तो.
तरी.
हे बोला का रवरना?
वन टू थ्री फोर.
रमया वसावया रमया वसावया, मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, ओ रमया वसावया रमया वसावया. य य
यो यो दांड्यावर बोलतो नवरा कुणाचा येतो.
त्यांच्या करोड करवले ना तुझ साथ त्याचे करोड.
करवल्या नाचूक साजूक त्यांच्या करवल्या गो करवले नाचूक साजूक.
One two three four five.
ए, क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, हम तो अकेले चुप चुप के रोया करते थे.
हे बघ.
थेंब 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 ढगाला लागली कला, पाणी थेंब थेंब गला.
ए, तुम्ही काही येडी समजता का आम्हाला? तर कुठं कुठं असं थोडा असं थोडा. कळले कसं येईल?
One two three four five six
एक मिनिट एक मिनिट, गाणे कुठला बोलले तो सांगा, गाणे कुठला बोलले?
one two three six seven eight
ल ल ल ल. ए ए ए लाई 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 करणी कोणी लाई करणी वाकडे शेंड्याच्या गोवे करणी.
दुपट्टा उड़ गया मेरे हवा.
ल.
उंबाटे करणी वाकडी शेंड्याच्या.
आम्ही दोन लाईन बोलतो तरी पण आम्हाला.
आमच्या आमचा मन बोल तेवढंच लाईन आम्ही बोलतो. गाय चीर खातानी चीर खाती आहे, बी टीम चीर खाती आहे. गाईस इकडे या लवकर, इकडे या ए लवकर.
गाईस पाटील
ए भाऊजी गाणी ऐकून फोकस करा.
तुम्ही लगीन होल्यावर एकमेकाला गाणी ऐकवायचं. आता डायरेक्ट एक गाणं ऐकून दाखवा.
आता आठवत नाही.
ए सांगा, ए एक गाणी सांगा त्यांना.
आठवले की लगेच
रुपाल ताईला विचार, रुपाल ताईला या माहित.
ए ए आता कपल कपल गाणी बोलणार. आता यो कपल तो कपल असे.
सुरुवात आपण तिकडनं करू, सुरुवात पासून करू.
आमचं शंकर पार्वती नाही बोलणार.
मी लगेच बोलतो.
बोला बोला, तुम्ही सिंगर आहात.
Please please.
आबाला रामाच्या पायी बोल.
आणि गाव जागत
वासुदेवाची स्वारी,
वासुदेव वासुदेव.
वासुदेवाची स्वारी.
आता दुसरी टीम, दुसरी टीम.
झाला आता त्यांचा बोला.
आता पाठीमागची सुरुवात कर.
नाही पहिले तुम्ही.
नाही घे तर मामाकडनं घे, राकेश मामाकडनं.
मामा मामा एकच बोला. मे रंग शरबतो का बोला बोला ना.
मामीला
मे भाऊजी मामी मामी एक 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 मामी एक मामा बोला.
मामी तो मुंह छुपा रही है.
झाडा खाली
आईला बोलवी ते गोरा गोऱ्या काळी,
पार्वतीला
आईला बोलवी ते ग आग ग आई तुम्ही.
आईला अर्थ बघा. तुझी जेजुरी देवा धन तुझी जेजुरी धन तुझी जेजुरी देवा सोनियाची धन तुझी जेजुरी देवा सोनियाची. देवा नवला पायऱ्या देवा नवला पायऱ्या नवला पायऱ्या देवा तुझ्या किल्ल्याला नवला पायऱ्या देवा तुझ्या किल्ल्याला. देवा भंडाऱ्याच्या राशी देवा भंडाऱ्याच्या राशी भंडाऱ्या राशी ग देव माझा लोलत होता.
भंडारा राशीत देव माझा लोलत होता. बोल पुढे.
झाडाखाली कशा रंगोल्या कारी ते गो, रंगोल्या कारी ते, कशा बापाला बोलवी ते गो, रंगोल्या कारी ते.
आणि समजाचं नाव जे
ग आई तुनी माझा इकरा मांडीला गो, आग आग आई तुनी ज्याचे कोपासाठी तुनी सोयी जमीला गो, ज्याचे कोपासाठी तुनी सोयी.
काली.
बोल बदामाचं झाड.
गाईज, एक चाय की चुस्कीचा कमाल देखो. सगळ्यांना कसं जोश येले, काय उखाणं घेतात, काय गाणी बोलतात. आता व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला, पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगता यांना जोश कसा आले तुम्ही बघा. चहाचा कमाल, चाय आणि बिस्किटांचा कमाल, इडली, डोसा, मेंदू वडा, सगळी जोश मध्ये आले.
बाकी.
बाबा दादांचा भगत हा, खंडोबाचा भगत. आता एक गाणी बोला, आज उपवास पण आहे बाबाचा. बोल बाबा, बोल ना, बोल ना, बोल ना.
थांब, आज मग गाडी चार्जिंग नाही झाली माझी. तुमच्या गाड्या चार्जिंग झाल्या.
खंबा बिंबाचं गाणी बोल ना काहीतरी.
वासुदेव वासुदेव बेतोरला आयला काय, वासुदेव बेतोरला आयला काय, त्यानी आरोली दिली बाय, त्याई आरोली दिली बाय. मला वाटला खंडोराया आला काय, मला वाटला खंडोराया आला काय, अंता बेतोरला आयला काय, अंता बेतोरला आयला काय, त्याई आरोली दिली बाय. मला वाटलं या देवाला काय, सुखदेव बेतोरला आयला काय, सुखदेव बेतोरला आयला काय, त्याई आरोली दिली बाय, त्याई आरोली दिली बाय.
हनुमानाचं नाव घे, हनुमान.
मला वाटलं बामून देवाला काय, मला वाटलं बामून देवाला काय, आणि बेतोरला आयला काय, ज्ञानी बेतोरला आयला काय, त्याई आरोली दिली बाय. मला वाटलं मससर आला काय.
बोलताय खंडोबाचं गाणी.
अरे जा तिकडे पुढे आता.
बायको चिकनी ती राकेश वर्म्याची, कपाली टिकली बायको चिकनी ती राकेश वर्म्याची, आतन कलशी बायको अलशी ती रोशन वर्म्याची, आतन कलशी आतन रुमाल बायको धुमल ती भूषण वर्म्याची, आतन रुमाल बायको धुमल ती भूषण वर्म्याची, अंड्यावर अंडा जेवून कंडा ती भूषण वर्म्याची, वांडा जेवून कंडा दी.
काही गाण्याचं ना. आई एक उखाणा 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 एक घे ना उखाणा उखाणा घे.
आजूबाजू गोवेशन काजू वासुदेवचं नाव याला मी.
मी का राजू हजार रुपये द्यायचं उखाणा घेतल्यावर. हजार रुपये हजार- हा जे मोठ्यांपासून येतात घ्यायचा. आई घे.
ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी लिहिली गाथा, सद्गुरुचरणी ठेवते माथा, अनंत नावाचं नाव घेऊन. राधेला कृष्णा म्हणतो हास, नाव घेते सुखदेवचा, तुमच्या सर्वांसाठी खास.
हा घे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, शनिदास रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
भाऊजी तुम्ही पण एक घ्या ना, घ्या ना.
बस आता मी घेतलं ते मी नाही मला काजू बिजू काहीच नाही घेत.
काजू इका काजू बदाम
नाही तर
Sorry sorry sorry
मी का Raju
नाही तर लसूण.
sorry sorry असू दे, मी ते बस झाले आता त्या.
घ्या ना.
त्यातून एक गेला राहिला शून्य, दयानंद रावांसारखे पती मिळाले हे माझे पुण्य.
भाऊजी आता तुम्ही भाऊजी
एक बॉटल दोन ग्लास, माझी निक्की बस क्लास.
आता आमचे भाऊजी घेतलेला आहे. आता हे भाऊजी घेणार.
अजून काही नाही सुरुवात नाही आहे पाठीमागचं सुरुवात
हे असं थोडी असतं, तुम्ही चिटिंग करता.
रुपाला दे हजार रुपये दे आता, बस झालं.
नाही घेत.
मग तुझ्या नवऱ्याचं दे.
नाही पण मागून सुरुवात कर. मी एखादा गाणी नाही एखादी मी
घ्या घ्या ना काहीतरी छोटासा. मामीचं नाव घ्या बाकी.
मामीचं नाव काय? ज्योती घेऊ.
बोला ना. दादांचा बाबा घेईल बघा आता.
काय घेऊ?
नाव.
माझं नाव वासुदेव, हिचं नाव कमला.
बायांच्या दिसानी ना बाया हेरू मागता, ना बाया माझ्या हेरू मागता,
टाना ना, टाना ना, टाना ना, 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 ना.
बायांच्या दिसानी लेनके जाग्या ना बाया आहेरू मागता, आहेरू मागता न भुगऱ्या जोरू ना बाया माझ्या कानी कशा बाया माझ्या.
बहुत ज्यादा गर्दी है.
आप क्या कहना चाहती हो इस बारे में?
मैं इस बारे में नीचे नहीं उतरना चाहती, देखती हूँ, चलो
चलो जाओ.
ना, खूप चप्पल ओली होईल.
Follow me,
Follow me, चलो.
गाईस, तब्बल पाच तासानंतर आम्ही पोहोचलो आहे dharmastalaला. आता चाललोय मंदिरात दर्शन करण्यासाठी. सगळी जण आलेत. अवतार बघा आमचा. ही बघा माझे असिस्टंट. कशा कसं वाटतं तुला बसमध्ये आवडी लांब येऊन?
मी बस मध्ये फक्त झोपल्या, बाकी काहीच केलं.
कसं? समोर मंदिर आहे, तिथे जायचंय आपल्याला.
नक्की तुला माहित आहे का मंदिर?
योच तुम्हाला सगळा. आणि सगळी येतात मागून, आलो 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 आलो. अंशू
गाईस, आता मी बस मधून उतरलो आहे. आता मंदिर आलं आहे.
चॅनलचा ओनर बघा DEVANSH BHOIR. DEVANSH BHOIR नाव सांगतात चॅनलला काय ठेवायचा. आता ही परत उघडे बाबा होणार. बाबू उघडे बाबा, कसं वाटतं? उघडे बाबा, उघडे बाबा, उघडे बाबा.
नाश्ता.
सगळी आले दर्शन घेऊन. हा बघा मंदिर.